हे पाहिजे.
हा मोठा फिश पाहिजे.
हे बगा मासा आहे. आता इकडे बघा, तु मच्छीची तुकडी आहे ना सगळीकडून छानपैकी. नमस्कार मंडळी, welcome to episode four of चव गावाकडची. तर रविवार म्हणजे मासे खाण्याचा वार. आज आमच्या दारावर कोळीण मावशी आल्या होत्या. त्यांनी बगे आणले होते. गावाकडे अशाच दारावर कोळणी मच्छी विकायला येतात. आम्ही बगा घेतला, मावशींकडून बगा कापूनही घेतला. तर या एपिसोडमध्ये आपण बगा मच्छीचं कालवण आणि फ्राय बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
हे पाहिजे, हे म्हणजे काय?
पाहिजे, करली करली पाहिजे, हे पाहिजे, हे
हे पाहिजे.
हा मोठा फिश पाहिजे, मोठा फिश पाहिजे. आईने लहान घेतला ना. हम्म.
आपण इथे मच्छीचे तुकडे स्वच्छ धुवून घेतलेत. आता मच्छीच्या तुकड्या कालवणासाठी आणि फ्रायसाठी वेगवेगळ्या करून घेऊया. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. पहिले मी कालवण दाखवते आणि नंतर फ्राय दाखवते.
कालवणासाठी आपण चिंच खळून घेतोय आणि थोडा वेळ ती अशीच ठेवायची आहे. तर ह्याचं आपण कालवण करणार आहोत आणि ह्याची आपण फ्राय करणार आहोत. पहिले आपण हळद, मीठ, मसाला लावून घेऊया. दोन्हीकडे हळद टाकते, मीठ चवीप्रमाणे आणि आपला आगरी मसाला तो पण चवीप्रमाणे. आता आपण पहिले कालवणाची रेसिपी बघूया. तर पहिले चिंच खळून घेते आणि ती मच्छीवर टाकते आणि राहिलेली फ्रायमध्ये. आता ही कालवणाची आपली झटपट होणारी रेसिपी आहे. तेल टाकायचे अंदाजे. तेल टाकल्यानंतर तेल थोडं गरम होऊन द्यायचंय. त्याच्यानंतर थोडंसं हिंग टाकूया आपण.
आता लसूण टाकायचंय. सगळ्या मच्छीच्या कालवणाची रेसिपी सेमच असते. लसूण थोडा आपल्याला परतवायचा आहे आणि मच्छीचं कालवण बनवायला एकदम सोपं, त्याच्यामुळे ते झटपट पण होतं आणि अगदी कमी वेळात होतं. पाच ते दहा मिनिटात आपलं कालवण तयार होतं. आता लसूण परतलंय, आपण आता मच्छी टाकूया. ही बगा मासा आहे, राहिलेला मसाला आहे, त्यात पाणी टाकते आणि तो पण टाकतेय. थोडं मिक्स करायचं, मिश्र करायचं आहे आणि मग वाफेला देऊया. आणि वाफेला देताना त्याच्याबरोबर पाणी टाकायचंय. आता एक उकळी येईपर्यंत हे तसंच ठेवायचंय. करून घेऊया, मिक्स करूया फ्राय. लसूण टाकलंय. तर आपण ही फ्राय आपण रवा आणि तांदळाचं पीठ किंवा तांदळाचं पीठ फक्त लावून फ्राय करणार आहोत. हे आपण चांगलं आता मिक्स करून घेतलंय. ते थोडा वेळ तसंच ठेवू आणि थोड्या वेळात आपण तांदळाचं पीठ लावून फ्राय करायला घेऊया. दोन तीन मिनिटांनी आपण चेक करूया. आता कालवणाला उकळी आली आहे आणि हे थोडंसं पाणी मी टाकतेय त्याच्यात. आणि आंबट आम्हाला थोडं जास्त लागतं म्हणून ते राहिलेलं चिंचेचं कोळ वरतून टाकते. तर परत थोडं वाफेला देऊया. तर कालवण बघूया आपण. कालवणाला छान उकळी आली आहे. आम्हाला थोडं अजून हवंय, रस्सा अजून हवाय म्हणून मी थोडं वाढवते. तर आता अशीच उकळ येऊन द्यायची आहे.
मला मसाला कमी वाटतोय म्हणून मी थोडा ऍड करते. आपण आपल्या चवीनुसार कमी जास्त ऍडजस्ट करू शकतो, तर मग थोडासा मसाला ऍड करते. आम्हाला तिखट जास्त लागतं थोडं, तर म्हणून मसाला मी थोडा ऍड केलाय. तर थोडा मसाला टाकलाय मी. आता ती उकळ आल्यानंतर मीठ चेक करायचंय आपल्याला. मीठ थोडं कमी वाटतंय मला, म्हणून मी थोडंसं अजून टाकते. आता एक उकळी झाली आहे, आपलं कालवण तयार झालंय. आता मच्छी पण शिजली आहे चांगली. याला जास्त वेळ नाही लागत शिजायला. आता गॅस बंद करू आणि वरतून कोथिंबीर टाकूया. आता वरतून कोथिंबीर टाकते मी. आपलं बग्याचं कालवण तयार आहे. पीठ घेतलंय, तांदळाचं पीठ, त्यात थोडंसं मीठ टाकते मी चवीपुरतं. आणि आता फ्राय करायला घेऊ आपण. तेल टाकले आपण, तेल थोडं तापू देत, मग आपण फ्राय करायला घेऊया. आता आपलं तेल गरम झालंय, तर एक एक पिठात टाकून फ्राय करून घेऊया. तर दुसरी तुकडी टाकूया. अशा प्रकारे एक एक करत आपल्याला सगळ्या तुकड्या तेलात फ्राय करायच्या आहेत. बाजू एक बाजू पलटी करून घेऊया. थोडा गॅस स्लो करायचा आहे आणि पलटून घ्यायचे एक एक करून. एकीकडे भात होतोय आपला, भाताला उकळी आली, आपण झाकण देऊया भाताला. सगळ्या तुकड्या आपल्या पलटून झालेल्या आहेत. आता ही बाजू होऊ दे एक.
आता इकडे बघा, तु-, मच्छीची तुकडी आहे ना सगळीकडून छानपैकी कडक झाली आहे. तर आपल्याला थोडा वेळ पाच मिनिटं अजून फ्राय करायची आहे, मग आपण गॅस बंद करूया. आता आपल्या सगळ्या मच्छीच्या तुकड्या छान कडक झाल्या, गॅस बंद करूया आपण. आपली मच्छी फ्राय तयार आहे. इकडे भात बघूया आपला झालाय का. भात पण आपला झालाय. आता भाताचा गॅस बंद करूया. आपण ही फ्राय प्लेटमध्ये काढून घेऊया.
तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.